कर्नाटकामध्ये एक अशी जागा आहे जिथे पाऊल टाकताच असं वाटतं की वेळ इथेच थांबून आहे. आपण बोलतोय हम्पीबद्दल. एकेकाळी हम्पीला बीजिंगनंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं शहर मानलं जात होतं. इतकंच नाही तर ते त्या काळातील सर्वात श्रीमंत साम्राज्यापैकी एक होतं. आजही इथे 1600हून अधिक स्मारकं आहेत आणि युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा आहे. इथला प्रत्येक दगड काहीतरी सांगत असल्यासारखं वाटतं. आम्ही निघालो होतो पुण्याहून. साधारण 600 किलोमीटरचा प्रवास, लांब रस्ता, शांत हायवे आणि मनात एकच विचार, विजयनगर साम्राज्याची राजधानी असलेली ही हंपी आज प्रत्यक्षात कशी दिसत असेल? आणि जसं आम्ही हम्पीत पोचलो, असं वाटलं की जणू आपण वर्तमान काळातून भूतकाळात आलो आहोत. कारण अचानक सगळं बदलून जातं. लँडस्केप, हवा आणि तो अनुभव, जणू आपण एखाद्या वेगळ्याच युगात आलो आहोत. आमचा पहिला स्टॉप होता लक्ष्मी नरसिंह मंदिर. ही हम्पीतील सर्वात मोठी मूर्ती आहे आणि ही एकाच दगडात कोरलेली आहे आणि इतकी भव्य की समोर उभं राहिलं की माणूस स्वतःला लहान समजू लागतो. या मूर्तीला उग्र नरसिंह असंही म्हणतात. ठळक डोळे आणि तीव्र चेहरा थोडा भयानक वाटतो, पण तरीही त्या मूर्तीत एक वेगळीच शांतता जाणवते. यानंतर आम्ही अंडरग्राऊंड शिवमंदिरात गेलो, ज्याला प्रसन्न विरूपाक्ष मंदिर असंही म्हणतात. हे मंदिर जमिनीखाली आहे आणि पावसाळ्यात गर्भगृहात पाणी साचलेलं दिसतं. 14व्या शतकात बांधलेलं हे मंदिर खूप शांत आणि वेगळा अनुभव देतं. हे मंदिर पाहताना असं वाटतं की हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर विजयनगर स्थापत्यकलेचं एक अद्भुत उदाहरण आहे. hampi एक अशी जागा आहे जिथला प्रत्येक दगड आपल्याला काहीतरी सांगतोय असाच भास होतो. विजयनगर साम्राज्याच्या राजेशाही जीवनशैलीचा अनुभव घेण्यासाठी आम्ही वळलो लोटस महालाकडे. लोटस महालात प्रवेश करताच एक शांत आणि राजेशाही वातावरण जाणवतं. उंच भिंतीने वेढलेला हा परिसर बाहेरच्या जगापासून पूर्णपणे वेगळा आहे. लोटस महालाला चित्रांगिनी महाल असंही म्हणतात. हा महाल विजयनगर साम्राज्याच्या राजघराण्यातील स्त्रियांसाठी बांधला होता. असं म्हटलं जातं की या संपूर्ण परिसराची सुरक्षा किन्नर लोक करत होते. लोटस महाल हा केवळ एक राजवाडा नाही, तर विजयनगर साम्राज्याच्या राजेशाही जीवनशैलीचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि काही पावले पुढे जाताच आम्ही पोचलो एलिफंट स्टेबल, म्हणजेच हत्तीशाळा.
ही तीच जागा आहे जिथे विजयनगर साम्राज्याचे राजहत्ती ठेवले जात. या जागेची ओळख आहे तिचे भव्य घुमटदार तबेले. एकूण 11 तबेले असून मध्यभागी असलेला तबेला सर्वात मोठा आणि सजवलेला आहे. 15व्या शतकात बांधलेली ही इमारत आजही आपल्या आकारमानामुळे सगळ्यांना भारावून टाकते. याच्या अगदी शेजारी आहे गार्ड हाऊस, जे स्पष्ट सांगतं की ही केवळ हत्तीशाळा नव्हती, तर एक अत्यंत सुरक्षित राजकीय परिसर होता. नारळ पाणी घेत आम्ही निघालो हजारा रामचंद्र मंदिराकडे. हजारा रामचंद्र मंदिर अनेक कारणांनी खास आहे. मंदिराच्या भिंतीवर दगडात कोरलेली रामायणाची कथा जणू डोळ्यासमोर उलगडत जाते. हजारी रामा हे केवळ एक मंदिर नाही, तर दगडामध्ये कोरलेली रामायणाची जिवंत कथा आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. ही जागा पाहत असताना असं वाटतं की ही खास मुलांसाठीच घडवली आहे. प्रत्येक वळणावर आणि प्रत्येक कोरीव कामात एक कथा जिवंत होते. हजारी रामा मंदिरातलं प्रत्येक शिल्प पाहत बसावं असं वाटतं. वेळ कसा निघून जातो हे कळतच नाही. दुपारचं जेवण करून आम्ही निघालो तुंगभद्रा नदीवर असलेली कोरॅकल राईड करायला. कोरॅकल राईडपर्यंतचा प्रवास स्वतःमध्येच एक अनुभव होता. प्रत्येक वळणावर सुंदर दृश्य दिसत होतं. दगडी टेकड्या, मोकळा आकाश आणि शांततेत हरवलेला रस्ता. बोटीत बसताच सूर्याची लालसर छटा पाण्यावर पसरली होती. हळूवार वाहणारी नदी, गार वारा, सगळं स्वप्नासारखं वाटत होतं.
वो एक ही स्टोन है सर, अखंड शिला परत बोला है सर. वो छोटा छोटा स्टोन दिख रहा है ना, वो बैलेंस रहा इधर को बहुत बारिश टाइम को नीचे आता है सर वो पत्थर.
गिरते है क्या?
हाँ, गिर जाए तो सर. इधर को स्टेप स्टेप दिख रहा है ना, वो स्टेप स्टेप जाएंगे, तारा देवी तपस कर दे जगह है सर.
हाँ.
वाली सुग्रीव है ना, वाली वाइफ तारा देवी. इधर को नॉर्थ hampi से वो चिंतामणि टेम्पल है, वाली सुग्रीव फाइटिंग कर को जगह है सर, वो गुफा है सर. वो चिंतामणि टेम्पल को वाली सुग्रीव हनुमान सीता वो चिंता कर को चिंतामणि टेम्पल बोला है सर. इधर को <clears throat> ना मेन रोड से है ना, स्टार्टिंग मेन रोड से है ना, वो जंगल को सेंटर में है सर, वाली समाधि है सर.
ओके.
इधर को बीच को सेंटर में एक सन टेम्पल है, hampi virupaksha temple है ना, फ्रंट सूर्य भगवान, सूर्य भगवान को साइड में नदी में first lotus mall, second Kamlapur है सर, लोटस मॉल. वो स्टेट वो पत्थर दिख रहा है ना, वो पत्थर को पीछे हनुमान बर्थ प्लेस है सर, अंजनाद्री.
अंजनाद्री.
507 स्टेप में हनुमान बर्थ प्लेस है सर. इधर को सामने एक टावर विलेज दिख रहा है ना, सामने एक टावर विलेज दिख रहा है ना, ये विजयनगर कैपिटल सिटी आनेगोंदी.
बर.
इधर को एलिफेंट को कन्नड़ में आने बोला है सर, आने को आनेगोंदी विलेज बोला है मैडम. आ साइड में राजा पैलेस है सर, आ साइड में वो विलेज में वो तुंगाभद्रा नदी एक ही रिवर कृष्णा नदी को चलता है सर पानी आंध्र से.
ओके.
हाफ रिवर इस साइड है सर, हाफ रिवर आ साइड है सर.
हा अनुभव इतका सुंदर होता की तो शब्दात मांडणं खूप कठीण आहे. सकाळच्या पहिल्या किरणासोबत hampi हळूहळू जागं होत होतं. आकाश सोनेरी रंगाने भरलेलं होतं आणि हवेत एक विलक्षण शांतता होती. कारमध्ये बसून आम्ही निघालो विरूपाक्ष मंदिराकडे. दगड, टेकड्या आणि अवशेषामधून जाणारा हा रस्ता स्वतःच इतिहास बनवत होता. hampiच्या अवशेषामधून चालत चालत दूरवरूनच एक उंच गोपुरा आपल्याला दिसायला लागतो आणि हेच ते शांततेत उभं असलेलं विरूपाक्ष मंदिर. हे केवळ एक मंदिर नाही, तर hampiचा जिवंत श्वास आहे. मंदिरात प्रवेश करताच त्याची भव्यता मनाला थक्क करून टाकते. सर्वात आधी दिसतो तो बिटप्पया गोपुरा. द्रविड शैलीतील सुमारे 165 फूट उंच hampiतील सर्वात मोठा गोपुरा आहे. हे मंदिर सुमारे 1400 वर्ष जुनं असल्याचं मानलं जातं. इथं आल्यावर आपल्याला काय पाहावं आणि काय सोडावं हेच कळत नाही. मंदिरातील एक अनोखा अनुभव म्हणजे इथला पिनहोल कॅमेरा इफेक्ट. एका छोट्याशा छिद्रातून गोपुराची उलटी प्रतिमा आतल्या भिंतीवर पडते. hampiतील अनेक मंदिरं आज केवळ ऐतिहासिक स्मारकं बनली आहेत, पण विरूपाक्ष मंदिर हे एकमेव असं मंदिर आहे जिथे आजही नियमित पूजा होते. येथे भगवान शंकराला विरूपाक्षेश्वर आणि देवी पार्वतीला पंपादेवी म्हणून पूजलं जातं. असं मानलं जातं की त्यांचा विवाह याच ठिकाणी झाला आहे. विरूपाक्ष मंदिरानंतर आम्ही निघालो हेमकुटा टेकडीकडे, जिथे आहे कडलेकालू गणेश मंदिर. सुमारे 15 फूट उंच ही भव्य मूर्ती एकाच दगडात कोरलेली आहे. या मंदिरातून विरूपाक्ष मंदिर आणि प्राचीन बाजाराचं इतकं सुंदर दृश्य दिसतं की क्षणभर आपणच आपल्याला विसरून जातो. hampiच्या दगडी रस्त्यामधून पुढे जाताना दूरवर एक भव्य रचना दिसून येते. आजूबाजूला पसरलेले अवशेष आणि त्याच मध्यभागी उभं असलेलं हे आहे vijay vitthal मंदिर. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत जाताच त्याची भव्यता लगेच जाणवते. विजयनगर साम्राज्याच्या काळात स्थापत्य कसं असावं याचं हे सर्वोत्तम उदाहरण आहे. आणि मग समोर येतो hampiची खरी ओळख, दगडी रथ. एका मोठ्या दगडातून कोरलेला हा रथ इतका परिपूर्ण आहे की तो हलत नाही, पण चालतोय असा भास होतो. हा रथ इतका खास आहे की तो आजही आपल्या 50 रुपयाच्या नोटेवर छापलेला आहे.
विजय विठ्ठल मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर विज्ञान, कला आणि श्रद्धेचा अभूतपूर्व असा संगम आहे. इथं उभं राहिल्यावर विजयनगर साम्राज्याची ताकद नाही, तर त्याच काळातील दूरदृष्टी जाणवते. आणि मंदिराच्या सभामंडपात उभे आहेत ते प्रसिद्ध म्युझिकल पिलर्स. याच्यावर हलकासा जरी स्पर्श केला तर त्या दगडातून संगीत उमटतं. हे पाहून एक प्रश्नच पडतो, इतक्या शतकापूर्वी ही कला कशी शक्य झाली असेल? इथे स्थापत्य केवळ दिसत नाही, तर ते ऐकूही येतं. या 2 दिवसात आम्ही फक्त दगड, मंदिरे आणि काही अवशेष पाहिले नाहीत. आम्ही विजयनगर साम्राज्याची कला, त्याची श्रद्धा आणि त्याची दूरदृष्टी अनुभवली. hampiचा हा प्रवास इथेच पूर्ण होतोय. भेटूया पुढच्या भागात एका अशाच खास ठिकाणी.